उज्ज्वला योजनेसाठी 12,060 कोटी रुपयांच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. तेल कंपन्यांना देणार 30,000 कोटी रुपयांची भरपाई. देशभरातल्या अभियांत्रिकी आणि पॉलिटेक्निक महाविद्यालयांसाठीच्या योजनेलाही मंत्रिमंडळाची मंजुरी. 4,200 कोटी रुपयांचा निधी मंजूर. बिहार मतदार सुधारणा यादीसह विविध मुद्द्यांवर संसदेत आजही गदारोळ. कामकाज दिवसभरासाठी झालं तहकूब. बिहारच्या विधानसभा निवडणुकीत पराभव दिसत असल्यानंच विरोधकांचा मतदार सुधारणा यादीला विरोध, गृहमंत्री अमित शहा यांचा आरोप. राहुल गांधी यांनी मतदारांच्या संख्येवरून केलेलं विश्लेषण सत्य असेल तर प्रतिज्ञापत्र दाखल करावं किंवा निरर्थक आरोपांबद्दल देशाची माफी मागावी, निवडणूक आयोगाचं आव्हान. तर निवडणूक आयोगानं 10 वर्षांची मतदारांची डिजिटल यादी आणि मतदानाचं व्हिडिओ फुटेज द्यावं, राहुल गांधी यांनी केली आयोगाकडे मागणी. वाढत्या शहरीकरणामध्ये कायदा सुव्यवस्थेसह वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी तंत्रज्ञानावर आधारित व्यवस्था उभारण्याचं काम सुरू, मुख्यमंत्री Devendra Fadnavis. गाझापट्टी ताब्यात घेऊन युद्ध संपवण्याच्या बेंजामिन नेतन्याहू यांच्या प्रस्तावाला इस्रायलच्या मंत्रिमंडळाची मंजुरी. लष्करी दल लवकरच तयार करणार योजना. आणि राज्यभरामध्ये नारळी पौर्णिमेचा उत्साह, समुद्रकिनारी कोळी बांधवांनी केली दर्याची पूजा. नमस्कार.